शोभा राजू साबळे राहणार कोठला घास गल्ली यांना जीवे मारण्याची धमकी. शोभा राजू साबळे राहणार कोठला घास गल्ली हे सार्वजनिक शौचालय या ठिकाणी राहतात. यांना जीवे मारण्याची धमकी दिली. दोन व्यक्तींकडून चाकू घेऊन जीवे मारण्याची धमकी दिली. तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती. त्यांच्यावर पहिले पण गुन्हे दाखल आहेत. कोठला घासगल्ली या ठिकाणी शौचालय काही महिला येतात, तिथे महिलांना त्रास होतो. शोभा राजू साबळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे की माझ्या जीवाला धोका आहे, आरोपीला लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी शोभा राजू साबळे यांनी माय मराठी चोवीस तास यांना केली आहे.
शोभा राजू साबळे राहणार घासगल्ली झोपडपट्टी कोटला संडासापाशी. आमच्यावर अन्याय झाला रात्री, कारण की याच्या आधी मी कंप्लेंट दिल्या होत्या. माझ्या मुलाला मुल मुलीच्या मुलाला मारलं, यांनी टाके पाडले, कान तोडला, म्हणून मी कंप्लेंट दिली. तर रात्री डिपार्टमेंट आला आणि त्यांनी पंचनामा केला. पंचनामा केला. सोनू ठोंबरे यांनी माझ्यावर रात्रभर कोयत्याचा आणि चाकूची धमकी मला देत राहिले. तर मी रात्रभर इकडे तिकडे पळत होते, रात्र उजडीत होते. काय मला कोटलामध्ये कोणीही सहकार्य दिलं नाही. दोनशे अडीचशे माणूस होतं, पण त्याच्यामध्ये सहकार्य देण्याचा विचार कोणीही केलेला नाही. मी माझी मुलगी विधवा आहे, आम्ही दोघीचे बी नवरे वारलेले आहेत. पण रात्री सोन्या आणि बाळा राजू घोरपडे याच्यावर कोयत्याच्या केशी आहेत, यांनी नाक तोडले, यांनी होट तोडले, त्याच्यावर दहा ते पंधरा केशी आहेत. तरी डिपार्टमेंटने त्याला रात्री धरण्यात आलं नाही. त्यांनी एक बाई दोघांमध्ये एक चौकामध्ये उभा केलेली आहे. एक डिपार्टमेंट आलं तर ती बाई त्यांना खबर देते आणि त्यांना तिथून लंपास करते. पण या बाईमुळे रात्री मी इकडे तिकडे पळत होते. मी घराला कुलूप टाकलं आणि रात्रभर माझा जीव बचावण्यासाठी मी नगर जिल्ह्यात इकडे तिकडे लपत होते. कुलूप त्यांनी माझ्या घराचं तोडलं महानगरपालिकेच्या पेन्शनवर आणि कर्ज काढून मी डागडागिने केलेले होते. हे माझे दागिन्याचा डबा त्यांनी रात्री ओतून नेला. सकाळी जाऊन घर बघते तर माझं कुलूप तोडून फेकण्यात आलं. मी आता सकाळी सगळ्याला बघितलं तरी साहेब पंचनामा केल्याच्या नंतर ते जास्त साहेबांनी केला आणि घाण घाण शब्द मला वापरले. हे शब्द मी तुम्हाला सांगू शकत नाही, इतके खराब शब्द वापर. त्याच्यामध्ये संदीप राजू घोरपडे याने त्याच्या कंप्लेंट असून यांची कंप्लेंट आठ दिवस पूर्वी मी दिलेली आहे, तरी डिपार्टमेंटने याची कागाळी उचलली नाही. पोलीस लोकांच्या हायगईमुळे रात्री माझी खून होण्याची शक्यता. त्यांनी माझी कंप्लेंटीचा लवकर न्याय दिलेला नाही. तशी नम्र विनंती नवीन आलेल्या साहेबांना माझे हात जोडून पाया पडून एक विधवा बाईची ही नम्र विनंती अर्जंट मध्ये यांना उचलण्यात यावा. यांनी जर नाही विचारलं, दोन दिवसात जर मी सहकार्य नाही दिलं तर मी डीएसपी ऑफिसला येऊन माझी विधवा मुली आणि मी विधवा बाई मी ऑफिस मध्ये डीएसपीच्या इथे येऊन फाशी घेण्याचा विचार हा पक्काच केलेला आहे. असं मला जगात कोणी नाही आणि तसं पण जगात कोणी नाही. डिपार्टमेंट पण मला सहकार्य देत नाही. मग आता माझा जगण्याचा अनुभव थोडा कमी झालेला आहे. तर मी डी सी साहेबाच्या पुढे याने जर माझ्या कागाळी नाही उचलल्या गेली, पाच वाजूपर्यंत आरोपी जर नाही नेले तर मी आत्महत्या डी सी ऑफिसला करण्याचं जरुरी ठरवलेलं आहे.